नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी प्रकरण अकरा वर्तुळ यावरील सरावसंच बेचाळीसवा पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सरावसंच बेचाळीसमध्ये आपल्याला दिलेले आहे खालील सारणी पूर्ण करा. त्यामध्ये आपल्याला सारणी दिलेली आहे, म्हणजेच त्रिज्या, व्यास आणि परिघ यांची मापे दिलेली आहे काही. त्याच्यावरून आपल्याला जे माप दिलेलं आहे त्याच्यावरून बाकीची मापे काढायची आहे. तर पहा, पहिल्यामध्ये दिलेलं आपल्याला त्रिज्या बरोबर आठ सात सेमी, व्यास आणि परिघ आपल्याला काढायचा आहे. तर पहा, इथे सोडून घेऊया आपण गणित. पहा, त्रिज्या दिलेली आहे आपल्याला इथं, त्रिज्या म्हणजेच आर बरोबर सात सेमी. नंतर व्यास म्हणजेच डी दिलेला आहे आपल्याला, काही नाही, आणि परिघ परिघ पण दिलेला नाही, म्हणजे तो पण काढायचा आहे आपल्याला. सी क्वेश्चन मार्क. सर्वात प्रथम आपण व्यास काढून घेऊया. इथं व्यासचा सूत्र आहे आपलं, म्हणजेच फॉर्म्युला आहे आपला, व्यास म्हणजेच डी बरोबर टू आर. मग बघा इथं आपल्याला डी बरोबर दोन गुणिले आरची किंमत आहे आपली सात, म्हणजेच चौदा, म्हणजेच व्यास भेटला आपल्याला इथं. व्यास म्हणजेच डी बरोबर चौदा सेमी. किती? चौदा सेमी. नंतर आता आपण परिघ घेऊया. परिघ म्हणजे सी बरोबर टू पाय आर, म्हणजे सी बरोबर टू गुणिला पायची किंमत असते बावीस छेद सात गुणिला आरची किंमत आहे आपली सात, सात सात कॅन्सल होतील, म्हणजेच काय राहतील दोन गुणिला बावीस, म्हणजेच परिघ सी बरोबर येईन आपला चौवेचाळीस सेमी, चौवेचाळीस सेमी. समजलं? अशा प्रकारे आपलं पहिलं होतं. नंतर बघा दुसरं दिलेलं आहे, त्रिज्या दिलेली नाही आहे, व्यास आपल्याला अठ्ठावीस सेमी दिलेला आहे आणि परिघ पण दिलेला नाही आहे, म्हणजे व्यासवरून आपल्याला त्रिज्या आणि परिघची किंमत काढायची आहे. चला इथं सोडून घेऊया आपण दोन नंबरचं गणित.
व्यास म्हणजेच डी बरोबर अठ्ठावीस सेमी. नंतर त्रिज्या बरोबर क्वेश्चन मार्क परिघ बरोबर क्वेश्चन मार्क. आता आपल्याला इथे त्रिज्या काढायची आहे. त्रिज्या बरोबर आपण इथं अठ्ठावीस भागेला दोन करूया. अठ्ठावीस भागेला दोन म्हणजे बे एक बे बे एक बे बे चोक आठ म्हणजेच काय चौदा सेमी. सूत्र आहे असं पण डी बरोबर टू आर म्हणजेच इथं काय डीची किंमत चौदा बरोबर दोन गुणिला आर. आता सॉरी अठ्ठावीस अठ्ठावीस मग या दोन इकडे भागेला येतील, अठ्ठावीस भागेला दोन बरोबर आर म्हणजे बे एक बे बे एक बे बे चोक आठ अशा प्रकारे आपलं चौदा सेमी आलं. समजलं? नंतर पहा, नंतर आपल्याला परिघ काढायचं सांगितलेलं आहे. परत परिघ काढूया आपण. सी बरोबर टू पाय आरचं सूत्र लावूया. पहा परिघ एक बरोबर टू पाय आर. तर पहा टू मल्टिप्लाय ट्वेंटी बावीस छेद सात गुणिला चौदा, त्रिज्या किती भेटली चौदा, सात एक सात, सात दुनी चौदा, दोन म्हणजेच काय राहिलं दोन गुणिला बावीस चौवेचाळीस, चौवेचाळीस दोन गुणिला बावीस गुणिला दोन म्हणजे सगळ्यांचा जर गुणाकार केला तर उत्तर येते आपलं अठ्ठ्याऐंशी सेमी. किती येते अठ्ठ्याऐंशी सेमी. म्हणजेच परिघ बरोबर आपल्याला किती भेटलं अठ्ठ्याऐंशी सेमी. नंतर तिसरं पहा, इथे सोडून घेऊ आपण तिसरं. तिसरं परिघ दिलेला आहे फक्त आपल्याला बाकीच्या किमती काढायच्या आहे. म्हणजे परिघ सी बरोबर सहाशे सोळा सेमी. आता आपण पहा त्रिज्या काढूया. परिघ सी बरोबर टू पाय आर म्हणजेच परिघ सहाशे सोळा दोन गुणिला बावीस छेद सात गुणिला आर. आता हे गुणे जे वरचे गुणाकारात आहे ते भागाकारात येतील आणि जे भागाकारात होते ते गुणाकारात जातील. म्हणजे सहाशे सोळा गुणिला सात भागेला दोन गुणिला बावीस बरोबर आर. म्हणजे आता आपण इथं गुणाकार करून घेऊया, भागाकार करून घेऊया जे आहे ते. पहा म्हणजेच अठ्ठ्याण्णव येईन आपल्या त्रिज्याबरोबर अठ्ठ्याण्णव सेमी. नंतर पहा आपल्याला इथे लिहून घेते मी, त्रिज्या बरोबर अठ्ठ्याण्णव सेमी. आता आपण व्यास काढूया. व्यासचं सूत्र आहे आपलं, व्यास म्हणजेच डी बरोबर टू आर, म्हणजेच डी बरोबर दोन गुणिला अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव म्हणजेच डी बरोबर अठ्ठ्याण्णव गुणिला दोन शहाण्णव सेमी. अशा प्रकारे आपलं तिसरं चौ तिसरं गणित पहा. नंतर चौथं दिलेलं आहे आपल्याला, इथे लिहून घेऊ आपण चौथं गणित. चौथ्या गणितामध्ये आपल्याला परिघ दिलेला आहे, त्यावरून बाकीच्या किमती काढायच्या आहे. पहा परिघ म्हणजे सी बरोबर बहात्तर पॉईंट सहा सेमी, पॉईंटमध्ये आहे दशांश रूपात. पहा मग सूत्र आहे आपलं परिघ सी बरोबर टू पाय आर म्हणजेच बहात्तर पॉईंट सहा बरोबर दोन गुणिला बावीस छेद सात गुणिला आर आर. पहा बहात्तर पॉईंट सहा गुणिला सात भागेला दोन गुणिला बावीस, जे गुणाकारात होते ते भागाकारात आले आणि जे भागाकारात होते ते गुणाकारात गेले, बरोबर आर. यावरून आरची किंमत भेटेन आता आपल्याला. पहा यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे आपल्याला. बहात्तर पॉईंट सहा गुणिला सात जर केले तर उत्तर येते आपलं पाचशे आठ पॉईंट दोन आणि दोन गुणिला बावीस गुणिला दोन तर चौवेचाळीस. आता पाचशे आठ पॉईंट दोन भागेला चौवेचाळीस जर केलं तर उत्तर येते आपलं अकरा पॉईंट पंचावन्न बरोबर आर. म्हणजेच त्रिज्या बरोबर आले आपले, त्रिज्या बरोबर अकरा पॉईंट पाच सेमी.
यावरून आता आपण व्यास काढूया. पहा, आता व्यास निघेन आपला. व्यास म्हणजेच डी बरोबर टू आर, मग टू मल्टिप्लाय म्हणजे दोन गुणिला अकरा अकरा पॉईंट पंचावन्न म्हणजेच दोघांचा जर गुणाकार केला तर एकतीस सेमी, म्हणजेच व्यास बरोबर येईन आपलंच, म्हणजे डी बरोबर आला आपला एक तेवीस पॉईंट एक. अशा प्रकारे आपलं चौथं गणित होतं. अशा प्रकारे आपल्याला हा बॉक्स दिलेला होता, सारणी पूर्ण करायची होती ते केली. नंतर त्यामधील दुसरं गणित आहे आपलं, एका वर्तुळाचा परिघ एकशे शहात्तर सेमी आहे तर त्याची त्रिज्या काढा. एका वर्तुळाचा परिघ जर एकशे, मग आपल्याला परिघचं सूत्र लावायचं इथं, परिघ बरोबर म्हणजे सी बरोबर एकशे शहात्तर सेमी, मग परिघ सी बरोबर बरोबर टू पाय आर म्हणजेच दोन गुणिला पायची किंमत बावीस छेद सात गुणिला एकशे शहात्तर, सॉरी त्रिज्या काढायची आहे आपल्याला एकशे, म्हणजे इथं आर जसाचा तसा येईल, इथं आर. पहा आता जे भागाकारात आहे ते गुणाकारात जातील आणि जे गुणाकारात आहे ते भागाकारात येतील, म्हणजे एकशे शहात्तर गुणिला सात भागेला दोन गुणिला बावीस बरोबर आर, म्हणजेच त्रिज्या मिळेल आपल्याला इथं आर म्हणजेच बावीस एक बावीस बे एक बे बे चौक आठ बे चौक आठ सॉरी सात म्हणजेच एकशे शहात्तर गुणिला सात भागेला दोन गुणिला बावीस बरोबर आर. बे एक बे बे आठी सोळा बे आठी सोळा बावीस एक बावीस बावीस चौक अठ्ठ्याऐंशी म्हणजे चार गुणिला सात बरोबर आर अठ्ठावीस बरोबर आर, म्हणजेच त्रिज्या त्रिज्या आर बरोबर अठ्ठावीस सेमी. अशा प्रकारे आपलं गणित होतं. नंतर बघा तिसरं तिसरं गणित आहे आपलं. पहा नंतर आपलं तिसरं गणित आहे, एका वर्तुळ वर्तुळाकार बागेची त्रिज्या छप्पन मीटर आहे. बागेभोवती चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपये याप्रमाणे किती खर्च येईल हा काढायचा आहे. म्हणजेच त्रिज्या दिलेली आहे इथं, त्रिज्या बरोबर छप्पन्न मीटर. वर्तुळाकार बागेचा बागेचा परिघ बरोबर दोन पाय आर म्हणजेच दोन गुणिला बावीस छेद सात गुणिला छप्पन्न, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सक बेचाळीस, सात आठी सात आठी छप्पन. म्हणजेच काय राहिलं दोन गुणिला बावीस गुणिला आठ, जर यांचा गुणाकार केला तर तीनशे बावन्न मीटर एवढा येतो. नंतर सांगितलं त्यांनी तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी, मग बागेभोवती बागेभोवती चार पदरी कुंपण घालावयाचे आहे आहे म्हणजेच काय येईल, एकूण तारेची ची लांबी बरोबर चार गुणिला परिघ, म्हणजेच काय येईल चार गुणिला तीनशे बावन्न, दोघांचा जर गुणाकार केला तर चौदाशे आठ मीटर एवढा येतो. तर या एवढ्या मीटरला चा चौदाशे आठ मीटर लांबीच्या लांबीच्या तारेसाठी किती खर्च येईल हा काढायचा आहे. तर प्रति मीटर चाळीस रुपये मीटर चाळीस खर्च येतो. तर चौदाशे आठ गुणिला चाळीस जर दोघांचा जर गुणाकार केला तर पाच हजार छप्पन हजार तीनशे वीस एवढा खर्च येईल एवढा खर्च येईल. नंतर बघा चौथं गणित आहे आपलं, एका बैलगाड्याच्या चाकाचा व्यास एक पॉईंट चार एक पॉईंट चार मीटर आहे. त्या बैलगाड्याला एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे होतील हे इथं काढायचं आहे. तर बघा, चाकाचा परीघ चाकाचा परीघ बरोबर पाय डी हे सूत्र लागेल, म्हणजेच बावीस छेद सात गुणिला एक पॉईंट चार, सात एक सात सात दोन्ही चौदा म्हणजे शून्य पॉईंट दोन, बावीस गुणिला झिरो पॉईंट दोन म्हणजे चार पॉईंट चार मीटर. म्हणजेच इथं चाकाचा परीघ काय आला चार पॉईंट चार मीटर. मग बैलगाड्याला कापावयाचे अंतर, गाडीला कापावयाचे अंतर किती आहे? एक पॉईंट एक किमी. आता किमी दिलाय आपण इथं मीटरमध्ये करूया, म्हणजेच एक हजार शंभर मीटर. पहा मग काय दिलं आपल्याला शंभर भागेला चार पॉईंट चार. तर बघा इथं काय करू आपण, हा पॉईंट काढून टाकू, म्हणजे काय येईल वरती जाईल तो पॉईंट, म्हणजे चौवेचाळीस. जर चौवेचाळीसने एवढ्या याला भागलं तर दोनशे पन्नास फेरे एवढे येतात. तर अशा प्रकारे आपला सरावसंच बेचाळीस होता तो आज आपण पाहिला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.